मंडळी, आज आम्ही आमचं गाव मुक्काम पोस्ट फणसवणे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या गावचे आज परिस्थितीनुसार आम्ही परदेशामध्ये एक नोकरीधंद्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
नमस्कार मंडळी.
परंतु आमच्या वाडवडिलांना जी परंपरा गेली कित्येक वर्ष जी चाललेली आहे आणि त्यात आता तर वाडवडील आमचे नाही आहेत, तरीसुद्धा ती परंपरा वाढवून चालवली आम्हाला अहोरात्र किंवा अविरत आम्हाला ती चालू ठेवण्यासाठी आम्ही आमचा हा कार्यक्रम आम्ही हा कंटिन्यू म्हणजे दरवर्षी एक वर्षानं का म्हणा, वेळात वेळ जेवढे इथे असतील त्या हिशोबानं पूर्ण गाव गाव म्हटलं तरी आमचे 4-5 वाडे आहेत, त्या वाड्यातले सगळे मानकरी वगैरे किंवा पांगलपोक सगळ्या गोष्टी सगळे लोक येऊन आम्ही तो कार्यक्रम येता येता आमच्या शक्तीनं आम्ही तो पार पाडण्याचा प्रयत्न करतो.
आणि ही परंपरा आमच्या तरुण मुलांना पुढे चालू ठेवावीत म्हणजे आमचे जुने जाणते माणसे लोक आहेत, तिथले प्रकाश गुरु असतील प्रमुखाने ते असतात वडाळ्यामध्ये आणि त्यांच्या घरी आमचा कार्यक्रम होत असतो. आणि त्या कार्यक्रमात आम्ही सर्व आपली लहान तरुण मुलं आहेत त्यांनी आमची पुढची पिढी येईल, त्यांनी आमचा कार्यक्रम जास्तीत जास्त पुढे चालू ठेवा, ही आमची गावाची ही परंपरा पुढे राहावी ही विनंती आहे.
तसेच आपल्या शिवछत्री संभाजी महाराज छावा पिक्चर हे यांचे तुम्ही मुलाखत बघितली आणि तो पिक्चर आपण कसा हवा खुलाम हे करून तुम्ही सगळ्यांना केला, तसंच आपली ही मराठी एक संस्कृती आहे, तशी आपल्याला पुढे परंपरा चालवायची आहे.
ही माझ्या वाडवडिलांनी चालू केलेली आहे आणि ती गावात चालू केलेली आहे. हा गावात चालू केलेली आहे, ती मी चालू करतोय.
छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
केदारी वरदानच्या वाघोबाईच्या नावावर!
जय!
तुला रंगदेवते नमन तुला, नमन तुला.
आता या आरतीचं नाव काय घ्यायचं?
काय नाही.
हं?
बजरंगबली.
बोलू कोणाला, चांद सूर्याला नमन तुला.
आरती घेऊन कोण आली?
नाही, तुम्ही आता मंदिराच्या नावाने त्यांना माहिती नाही ना.
नाव काय बोललो?
पाणी दे.
आतमध्ये काय? आती अशी.